तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी माझ्या कोंबड्यांचे जे आहेत ते हे कोंबड्यांचे जे अंडे आहेत ते मी माझ्या कोंबड्यांचे अंडे कशा प्रकारे विकायला नेत असतो. तर मला एका मानवाचा फोन आलता आणि तो मानव फोनवर म्हणला की हॅलो दिनकर, उद्याच्याला आपल्याला कोंबड्यांचे अंडे पाहिजे बरं का, आणि कोंबड्यांचे अंडे 100 अंडे पाहिजेतात, तर धोका देऊ नको, उद्याच्याला नक्की आण, उद्याच्याला मला नक्की पाहिजेतात. आणि मग मित्रांनो म्हणलं उद्याच्याला तर आपल्याला माझ्या कोंबड्यांचे अंडे त्या मानवाला द्यायचेच आहेत, म्हणजे त्या मनुष्याला द्यायचे आहेत. तर आता म्हणलं उद्याच्याला काय आपल्याकडे अंडे राहणार नाहीत, तर आजच व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवून टाकू की मी माझ्या कोंबड्याचे अंडे मी कशा प्रकारे विकायला नेत असतो आणि हे अंडे किती असतील तुमच्या मतानं, तर ते तुम्ही कमेंट मध्ये सांगा बरं का. आणि हे बघा, हे प्युअर आणि प्युअर गावरानी कोंबड्यांचे आहेत, ओरिजिनल गावरान कोंबडीचे आहेत, ओरिजिनल क्वालिटी आहे यांची. हे बघा, हे बघा मित्रांनो, ओरिजिनल कोंबडीचा अंडा आहे हे. आणि हे अंडे किती असतील ते तुम्ही कमेंट मध्ये सांगा अंदाजी. आणि बाकीचे अंडे आहेत याच्यामध्ये, याच्यात मडक्यामध्ये, तर मी मडक्यामध्ये ठेवत असतो माझ्या कोंबड्यांचे अंडे. तर याच्यात मडक्यात आहेत 6 अंडे आणि याच्यात तुम्ही कमेंट मध्ये सांगा की किती असतील, मी सांगणार नाही. आणि मित्रांनो, मी मडक्यात अंडे याच्यामुळे ठेवत असतो, आता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसात जी काय हे कोंबड्यांचे अंडे आहेत, हे कोंबड्यांचे अंडे अजिबात गंदे होऊ नाही, खराब होऊ नाही आणि काही अंड्यांना काही म्हणजे खराब होऊ नये, त्याच्यासाठी मी माझ्या कोंबड्यांचे अंडे ठेवत असतो मडक्यामध्ये. आणि मडक्यामध्ये ठेवल्यानं कोंबड्यांचे अंडे खराब होत नाहीत अजिबात आणि हे पण होत नाहीत गंदे बी. तर हे अंडे मी माझ्या कोंबड्यांचे अंडे जे आहेत मी कशा प्रकारे माझ्या कोंबड्यांचे अंडे विकायला नेत असतो ते आता सांगणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करून घ्या व्हिडिओला. आणि हे बघा, हे डब्बा माझ्याकडे काय ट्रे नाही, म्हणजे ते जे का अंडे विकायचं असतंय त्याच्यात कॅरेट, ती कॅरेट नाही माझ्याकडे, म्हणजे ट्रे नाही अंडे न्यायला. तर मी माझ्या कोंबड्याचे अंडे नेत असतो या डब्यात. आणि हे डबा आता याच्यात कसे न्यायचे हे तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर त्याच्यासाठीच मी व्हिडिओ हा बनवलेला आहे की मी माझ्या कोंबड्याचे अंडे कशा प्रकारे नेत असतो. तर आता बघा मित्रांनो, आता बघा, आता या डब्यात काहीच नाही, हे ढक्कन खोललेलं आहे, आता हे डबा खुला आहे, याच्यात आता सध्या काहीच नाही. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे की मी माझ्या कोंबड्यांचे जे हे अंडे आहेत मी कशा प्रकारे विकायला नेत असतो. तर हे बघा, हे ढक्कन ठेवून देऊयात बाजूला.
ठेवून दिलेलं आहे ढक्कन. आता हे डब्बा तो इथंच ठेवतो, जाऊ द्या. आणि हे बघा, हे गवत आणलेलं आहे. आता हे गवत कशासाठी आणलंय ते पण सांगतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला कळून जाईल की मी कशा कशा प्रकारे माझ्या कोंबड्यांचे अंडे विकायला नेत असतो. तर हे गवत मी याच्यासाठी आणलेलं आहे की हे जे अंडे आहेत, कॅरेट असलं की जे अंडे आहेत ते फुटत नाहीत आणि हे डब्यामध्ये अंडे थोडीशी हालचाल होती, तर त्यामुळे अंडे फुटण्याची शक्यता असती, तर त्याच्यामुळे मी हे गवत आणलेलं आहे. आणि आता दाखवतो तुम्हाला कसं काय या गवताचे काय काम काय आहे ते करून दाखवतो. हे बघा, असं गवत घ्यायचं आणि गवत घेतल्याच्या नंतर असं मोडायचं आणि मोडल्याच्या नंतर काय करायचं बघा, तुम्ही फक्त गवताकडे आणि माझ्या हाताकडे लक्ष द्या. हे असं गवत मोडून घ्यायचं, असं मोडून घ्यायचं बारीक बारीक, लय काय मोठ्याला मोडायचं नाही. हे असं मोडून घ्यायचं आणि हे टाकून द्यायचं याच्यात. परत तसंच मोडून घ्यायचं आणि टाकून द्यायचं. हे बघा, याच्यात टाकलेलं आहे आणि हे आता हे करायचं आणि थोडस परत एकदा घ्यायचं, म्हणजे फक्त अंड्यांना काहीच इजा पोहोचू नाही म्हणून घ्यायचं. याचा कचरा पण माझ्या अंगावर पडत आहे, काय होत नाही. हे बघा, आता याला पसरून घ्यायचं बरोबर पैकी आणि आता याच्यात जे आहे ना याच्यात टाकायचे अंडे. तर आता तुम्हाला अंडे टाकून पण दाखवतो. तर अंड्यांना अलगद हात लावणं लागतंय आणि अंडे पण अलगद डब्यामध्ये ठेवून लागतात. तर आता तुम्हाला ठेवून दाखवतो. असे एक घ्यायचं, दुसरं घ्यायचं, असे एकानं दुसऱ्यानं तिसऱ्या सगळे सगळे अंडे याच्यात टाकायचे. आणि याच्या हे डबा आहे मित्रांनो, या डब्यामध्ये 100 अंडे सहज बसतात, म्हणजे सहज इझी. आणि याच्यात मी आता माझ्या कोंबड्यांचे अंडे टाकून दाखवतो म्हणजे कसं काय. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे जे मी अंडे टाकलेले आहेत कोंबड्यांचे, हे फक्त खालून एकदाच गवत टाकायचं नाही, परत परत टाकावं लागतंय. तर माझ्याकडे बघा, आणि तुमच्याकडे जर ट्रेन असेल, म्हणजेच हे नसेल, ते कोंबड्यांचं अंडे नेण्याचं कॅरेट नसेल, तर तुम्ही असा पण उपाय करू शकता गावठी. हे असं गवतची आवश्यकता लागते, गवताची आवश्यकता असतेच. आणि हे आता मी अंडे ठेवत आहे हळूहळू, कारण की अंडे फुटू नाही. बघा, याच्यात अंडे ठेवून झालेले आहेत भरपूर. अंडे हळूहळू ठेवून घेणे लागतात मित्रांनो. याच्यात गवत टाकलं तरी सुद्धा अंडे फुटण्याची शक्यता असते.
मित्रांनो, अजून सुद्धा या डब्यामध्ये मला भरपूर अंडी टाकायचे आहेत. एक दोन थर अंड्यांचा टाकणंच लागतंय, कारण की जास्त अंडे न्यायचे. तर हे बघा, आता दुसरा थर पण टाकून घेतो, पटपट टाकून घेतो आणि थोडा हळूहळू पण टाकतो, कारण की पटपट टाकले ना एका अंड्याचं नुकसान झालं तर 20 रुपये जातात. माझ्या इकडे अंड्यांची रेट आहे 20 रुपये, म्हणून एका जरी अंड्याचं नुकसान झालं तर 20 रुपये घाटा होतोय. आणि 20 रुपयामध्ये कोंबड्यांना खाद्य पण येतंय, त्याच्यामुळं हे अंडे काही खराब होऊ द्यायचे नाही, म्हणजे फुटू द्यायचे नाही याच्यामध्ये. आणि याच्यात अलगद अलगद टाकायचे. आणि अंडे थोडेसे सरकतात पण बरं का, ते चोपडे असतात, त्याच्यामुळे सरकण्याची शक्यता असती, म्हणून आपल्याला थोडे फिट फिट टाकायचे आणि हे करायचे. तर मी टाकत आहे अंडे. तर मी अंडे कशा प्रकारे टाकत आहे ते पण बघून घ्या. हे बघा, मी टाकत आहे अजून सुद्धा अंडे. तर आता उजूक पण एक थर लावायचा आहे मला अंड्यांचा. मित्रांनो, मी हे कोंबड्यांचे अंडे पटपट टाकून घेतो, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ मोठा होईल, तर त्याच्यामुळे व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मी पटपट टाकून घेतो. पटपट टाकले तरी काय होत नाही. हे गावरान कोंबडीचे अंडे आहेत, प्युअर गावरान कोंबडीचे अंडे आहेत, त्याच्यामुळे काय गावरान कोंबडीचे अंडे फुटण्याची तितकी काय शक्यता नसती, कारण की गावरान कोंबडीचे अंडे कणक असतात. त्याच्यामुळे आता मी पटपट टाकून घेतो. आणि हे अंडे टाकल्याच्या नंतर याच्यावर एक गवताचा थोडासा थर टाकायचा आहे. नंतर गवताचा थर तितका टाकला नसला तरी चालतंय, मात्र थोडासा टाकावाच लागतो. तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे हे करत आहे, बघा. आणि हे जे डब्बा आहे या डब्यामध्ये सहजासहजी 100 अंडे सहजासहजी बसतात. आणि मी 100 अंडेच या डब्यात नेत असतो, जास्त अंडे नेत नसतो. आणि हे बघा, आता अंड्यांचा थर झालेला आहे. तर आता हे गवताची परत एकदा शक्यता लागू म्हणजे गरज लागलेली आहे, तर हे गवत आता टाकायचं आहे परत एकदा. तर गवत आताच्या वेळेस तितकं काय टाकायचं नाही, मात्र तरी सुद्धा टाकायचं आहे. आपण वाडकू जसं करायचं तसंच करायचं आहे. बारीक बारीक गवत तोडून घ्यायचं आहे आणि हे गवत आता असं टाकून द्यायचं आहे. बघा, मी गवत टाकत आहे.
सगळीकडून गवत पसरून घ्यायचं आहे आणि याला थोडस दाबायचं आहे, अंड्यांना इजा पोहोचू नये असा. आता गवताचा दुसरा पण थर टाकून झालेला आहे, अंड्यांचा दुसरा थर टाकून झालेला आहे. आता सॉरी गवताचा मित्रांनो, गवताचा दुसरा थर टाकून झालेला आहे. आता टाकायचा आहे अंड्याचा. तर आता अंड्याचा जे आपण वाडकू करत त्या अंड्याचा थर तसा टाकायचा आहे. मी आता पटपट टाकून घेतो. थर टाकले ना काय होते मित्रांनो, जे अंडे आहेत ते नका फुटत नाहीत आणि हालचाल करत नाहीत. हे बघा, पहिले पहिले असे टाकून घ्यायचे अंडे, नाहीतर तुम्ही तुमच्या मतानं टाका, मात्र गवताचा थर लागतेच. बघा मी अजून सुद्धा अंडे टाकत आहे, पटपट अंडे टाकून घेतो आणि मग अंडे टाकल्याच्या नंतर दाखवतो मी कशा प्रकारे अंडे टाकलेले आहेत आणि टाकत पण आहे. हे बघा, आता इकडे इकडे थोडेसेच अंडे राहिलेले आहेत. मित्रांनो आता अंडे टाकून झाले समजा, थोडेसेच अंडे राहिलेले आहेत. हे बघा, आता याच्यात एक अंड बसल असं मला वाटतंय, तरी सुद्धा आपण बसू नाही, कारण की अंडे फुटलं तर आपला 20 रुपयाचा घाटा होतोय. बघा मी टाकलेले आहेत आणि इकडचे अंडे 4 राहिलेले आहेत. आणि हे बघा झालेलं आहे. गवताच्या थराची तितकी काही आवश्यकता पण लागलेली नाही आहे, जास्त गवत आणायची गरज सुद्धा नव्हती, तरी सुद्धा आणलं होतं मी. आणि हे बघा मित्रांनो झालेलं आहे, ही अंडे टाकून झालेले आहेत, याच्यात एक पण अंड नाही. या कटोरीतलं झालेलं आहे काम. आता इला ठेवून द्यायचं इकडे. आता राहिलेले आहेत अंडे मडक्यामध्ये, तर आजच मी मडक्यातले अंड्याचे टाकून घेतो, उद्याच्याला त्या माणसाला द्यायचे इथं, म्हणजेच त्या मानवाला द्यायचे आहेत, मनुष्याला.
आणि मित्रांनो, आता झालेलं आहे अंड्यांचं. मडक्यात पण अंडे काहीच नाहीत. आता अंड्यांचं काम झालेलं आहे. हे बघा, मडक्यात काहीच अंडे नाहीत आता. आणि हे आता या गवताला काय करायचं, परत एकदा घ्यायचं आणि आपण जेव्हा वाडकू सध्या वाडकू करत होतो तसंच करून घ्यायचंय, मोडून घ्यायचंय आणि तशाच प्रकारे तसं टाकून द्यायचंय. आता सगळंच गवत टाकून द्यायचंय याला. आता जागा नाही वरी, जागा आहे मात्र तरी सुद्धा टाकून देतो, काय होत नाही. टाकून घेतलेलं आहे मित्रांनो. तर या गवताच काही काम नाही. आणि हे बघा, आता याच्यात अंडे झालेले आहेत पॅक. तर मित्रांनो, आता झालेलं आहे अंड्यांचं काम. आता अंडे पॅक केलेले आहेत, अंडे पॅक केलेले आहेत. आणि हे ढक्कन आहे, हे लावून टाकायचं आहे. आणि हे डब्याचं मेन ढक्कन आहे. आणि हे बघा, हे नका, हे पण ढक्कनच आहे, एक प्रकारचं ढक्कनच आहे. आणि हे याचा वापर मी जास्त अंडे नेण्यासाठी वापर करत असतो, कारण की हे बघा, जास्त अंडे नेल्याच्या नंतर अंडे खराब होऊ नाही आणि याच्यातून वारं जाते बरं का. वारं गेल्याच्या नंतर अंडे खराब होत नाहीत. आणि हे असं लावून टाकत असतो मी, हे फिट बसतंय. आणि हे मेन याचं ढक्कन आहे, मेन ढक्कन आहे. आता तुम्हाला हातात घेऊन दाखवतो आणि नेऊन दाखवतो. या ढकणाला काढून घेऊयात, या ढकणाला काही काम नाही. आणि हे याचं मेन ढक्कन लागायला थोडस टाइम घेते, मात्र फिट बसतंय.
Our hearts
हे गवत असल्यामुळं त्याला
to the city streets. We began to feel
मित्रांनो गवत इकडे आलेलं आहे, त्याच्यामुळे ते काही लागीन झालंय. तर आता मी त्याला गवताला एका बाजूस करून घेतो आणि आता लावून टाकतो.
buildings as the chemicals they take us higher. The night's young and it's just begun.
हे बघा मित्रांनो, आता झालेलं आहे डबा पॅक. आणि आता तुम्हाला नेऊन मित्रांनो झालेलं आहे आता माझे अंडे पॅक, माझे कोंबड्यांचे अंडे पॅक झालेले आहेत. आणि आता तुम्हाला माझ्या कोंबड्यांचे अंडे घेऊन दाखवतो हातामध्ये या डब्यामधून. हे असे घ्यायचे, असे घ्यायचे आणि न्यायचे. आपण असं खांद्यावर सुद्धा घेऊ शकतो. असे घ्यायचे आणि न्यायचे.
Hearts running wild.
चला, आम्ही आता नेत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. नक्कीच कमेंट करा. धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की व्हिडिओ आवडला की नाही आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.